नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा स्वागत आहे Kokankar Kaustubh या चॅनल. तर मित्रांनो, आज सकाळचे वाजले 9:10. आपण आता ब्लॉग चालू करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बोललो रोज रेग्युलर 8:30 वाजता ब्लॉग येईल. तर तुम्हाला 8:30 वाजता ब्लॉग आला असेल कालचा जवळ रेसिपीचा, तर तो पूर्ण नक्की बघा पूर्ण आणि सबस्क्राईब करा त्याला पण. आणि हा पण ब्लॉग पूर्ण बघा एंडपर्यंत आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. चला आता आपण बघूया काय बनवलं मम्मीने. आता मम्मीने काय बनवलं बघूया. तर बोंबीलची सुकी चटणीसारखं बनवलं आहे, पण खाऊया आता. नाश्ता, समजा नाश्ता. चपाती पण घेऊया मस्त आणि खाऊया नाश्ता सकाळचा आपला. मी जाते कामाला, बाय बाय.
Tata, bye bye.
9:15ला नाही तर 9:20ला निघते. आपलं जेवण पण झालं, जेवण म्हणजे खाऊन मस्त. पूजा करतात आहे. पाया पडतात देवाच्या. मित्रांनो, आता आम्ही जातोय म्हणजे बाहेर झाडं घ्यायला. चला आता आपल्याला आता किती कुठली झाडं घेतली, कुठली कुठली तुळशी बिळशी सगळी. आपल्याला आता किती कुठली झाडं घेतली, कुठली कुठली तुळशी बिळशी सगळी. आता आम्ही जातोय घ्यायला तुळस. चला आता आम्ही निघालोय, मी आणि पप्पा. चला इथे जवळच जाणार आहे तुळस घ्यायला. आलो हनुमान मंदिराचं दर्शन घ्यायला. मस्त आहे. हे बघा हनुमान मंदिर. बघा मंदिर. आम्ही जरा आता नाश्ता करतो, पुरी भाजी खातोय. आता आपण दुसऱ्या मंदिरात आलोय, देवीच्या मंदिरात. देवीची मूर्ती आहे, इथे गणपती आहे आणि या साईडला देवी आणि या साईडला साईबाबा. असं पूर्ण मंदिर आहे मोठं. चला आपण मेन रोडला आलोय. मित्रांनो, आपण आलो आहे पूनम रोज नर्सरी. वेगवेगळे प्रकारचे फुलं आहे.
तुळस आणि कढीपत्ता.
आपल्याला तुळस आणि कढीपत्ता घ्यायचे म्हणून ते वेगवेगळे प्रकारचे फुलं आहेत. हे बघा, मस्त आहे फुलं, वेगवेगळ्या कलरचे, अलग अलग कलर आहे. ते पण आहे. आपण कढीपत्ता झाड घेतलं रोपटं. इकडे तुळशी घेतो आपण.
तो पण तेवढाच आहे ना?
ठीक आहे, कढीपत्ताच आहे.
तो हात लावला की लगेच आकुंचन पावतो तो. हे बघ. हे म्हणतात लाजाळू झाड. तुळससाठी.
तुळशी इकडे.
तो तुळस है ना? नहीं, वो तुलस नहीं है. नहीं है.
ही
इसमें का चाहिए, इसमें का. वो है ना ग्रीन वाला. हाँ.
मस्त तुळस, छोटे छोटे रोपटे आहेत. बघा, वेगवेगळे प्रकारची फुलं आहे, मस्त. इथे आपली कुंडी लागते. दोन हे घेतले रोपटं, सोन्याचं भांड. मस्त आपली तुळस बसली आहे. तुळस नाही, सॉरी, कढीपत्ता. माती टाकतो त्यात. कुठला आहे बोला.
झेंडूचा प्रकार आहे हा. झेंडूचाच प्रकार आहे, झेंडूचाच प्रकार आहे.
झेंडू सारखं आहे ना? हे बघा, घेऊया घेऊया तर.
घेऊया ना? हा, घेऊया.
आपण 3 रोपटं घेतलेली आहे फुलाची, तुळस आणि कढीपत्ता. आपल्याकडे काय नाही, आपण दुसरी कुंडी बघूया. आपल्याकडे कुंडी आहे इथे. मस्त आपण कुंडी घेतलेली आहे. जातोय, दादाला बोलवलं आहे इथे. ओके, लय जड आहे.
ते आता दिसत नाही.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो होतो अगोदरपासून आणि आम्ही जरा झोपलेलो म्हणून दाखवलं शकलो नाही झाड, म्हणजे रोपं. तर बघा, हे असे रोपटं आहे, हे फुलं, कुठेतरी फुलाचं रोपटं आहे आणि हे कढीपत्ता आणि हे तुळशी. हे खत पण टाकलं, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, हे काळं काय ते खत आहे. बघा, तिघांना टाकलंय, त्यांना पण टाकलंय. हे बघा. करा तर अशा एका पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.